नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला समजलं तर असेल थंबनेल आणि टायटलवरून. तर मित्रांनो, आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस, आमची ॲनिव्हर्सरी आहे आज. तर मित्रांनो, कंप्लीट आमच्या लग्नाला चार वर्ष कंप्लीट झाले, आता हे पाचवं वर्ष चालू आहे. तर मित्रांनो, काहीतरी म्हटलं आज चला स्पेशल बनवूया. मग हे बोलले डोसा बनवूया.
डोसा करायचा,
तर मस्तपैकी डोसा बनवायला रेडी आहे. चला तुम्हाला दाखवतोच मी साहित्य बी येते मस्तपैकी. अगं ह्या साईडला बटाटे ते उकडून घेतलं, ह्या साईडला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, ह्या साईडला डोशाचं पीठ आहे.
डोशाचं पीठ.
तर मित्रांनो, आज म्हणजे असं संध्याकाळी आम्ही केक कट करेल किंवा नाही ते तुम्हाला नंतर ब्लॉगमध्ये समजेल. पण आम्हाला तर वाटतंय, कारण का मम्मी ते घरी कोणच नाही, तरी बघू कापल किंवा नाही ते समजेल नंतर तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर मस्तपैकी मित्रांनो, असं डोशाचं मस्तपैकी नियोजन आहे बघा. प्रेम करताय मित्रांनो तुम्ही, असंच प्रेम करत राहा आपल्याला. चांगल्या व्हिडिओला व्ह्यूज व्ह्यूज मस्तपैकी येतात, भरपूर असं साथ देताय, कमेंट बेमेंट सगळं व्यवस्थित करताय मित्रांनो. तर असंच प्रेम करत राहा. तर चला हे मस्तपैकी आता डोसा बिसा बनवल,
तुम्ही काय करता ते
तुम्हाला समजेलच कसे डोसा बनवते कसे नाही. कारण का रविवारी रविवारी एकदा तर असतोच आमच्याकडे, म्हणजे कारण का उपास ते असतो ना मम्मीला बाह्याला, मग आमच्या दोघापुरताच असतो डोसा नाश्त्याला.
आमच्या दोघांपुरताच बनतो.
चला तुम्हाला दाखवतो. रिया मुंगळी जरा थोडी आजारी आहे बरं का, त्यामुळे आंघोळ बिंघोळ करून झोपली, बघू शकता. तिला दवाखान्यात पण नेलतं, वाफ ते द्यायचं आणलंय, वाफ ते देतोय तिला, पण काय उपजाराचे नाही ते जरा, म्हणजे कसं जुलाब होत्यात तिला पण, तरी कमी आल्यात आता. तर बघा बटाटे सोलायला लागले मस्त.
जास्त उकडलेत बटाटे,
जास्त किती जास्त तरी किती पर चिखल केला का त्याचा.
मग चिक्कलच लागतो की, माहिती नाही डोशाचं पीठ, डोशाचा बटाटा.
तर मस्तपैकी बनवते गाड्या मित्रांनो डोसा.
बघू शकता कढीपत्ता कसा उडतोय.
मिरच्या घेतल्या टाकून, कढीपत्ता घेतला टाकून,
जिरी मोहरी टाकली आहे पहिल्यांदा स्टार्टिंगला.
कांदा पण घेतला टाकून,
कांदा थोडा परतून घ्यायचा.
मस्तपैकी बनव गाड्या असं.
बर
मग काय का टाकायचं आपल्याला डोशाचा गाडा
नको,
जवरा टाकू की.
टोमॅटो. इथं काय आहे?
बटाटा कुस केला.
आणि हम्म?
हे पास्ता मसाला.
अं, म्हणजे पास्ता मसाला मस्त पैकी चव यायला.
हम्म मॅगी मसाला टाकतो, पण आज आम्ही पास्ता मसाला टाकणार आहे.
हम्म. एक नंबर असा.
थोडं चवीनुसार मीठ. चला आता बटाटा घेते टाकून. सगळं मटेरियल टाकलेलं आहे, आता बटाटा टाकून घेते. गाडा टाकण्यापेक्षा तुम्हीच टाका की हो.
हा
गाडा टाकण्यापेक्षा मी तुम्हीच टाका की.
हा होय.
हा
दोघात मिळून टाकू की.
मग घरातलं कोण बघणार आता? दुसऱ्या चिमुकल्याकडे कोण बघणार?
हम्म. तर मित्रांनो बघा बटाटे असं झालं. वास तर मित्रांनो एक नंबर यायला लागलाय बरं का असा मस्तपैकी. मी नाही नाही म्हटलं तरी तीन चार तरी खाईल गड्या डोसा, मग काय. तर चला मित्रांनो, तोपर्यंत हे बटाटे करून घेते.
बर
नारळ कुठं आहे?
थांबा देते काढून.
नारळ म्हणजे कसली चटणी?
ओला खोबऱ्याची चटणी कर.
हा, ओल्या खोबऱ्याची चटणी करायची, त्यामुळे एक्स्ट्राच घरात नारळ असतात झाडाचं. आता ते आणतो मी, जातो बाहेर फोडून आणतो, देतो हिला. दे नारळ कुठे? तर कुठे ठेवलं गाड्या ह्याने बघा, पार किचन वाट्याच्या खाली.
मग कुठे ठेवा?
हो का, पाणी आहे, रियाला थोडं ठेवतो.
पाणी आहे त्याच्यात, रियाला थोडं ठेवा.
बघा बटाटे मध्ये होत तर मी इथून झाला का?
झाला बटाटा झाला.
अरे म्हणजे मलाच उशीर झाला का नारळ फोडायला.
मग काय,
तर चला मी इथून नारळ फोडतो. बघा कसं आहे निंजा टेक्निक, इथं ठेवलाय नारळ, याला दगडाने मारायचा. निंजा टेक्निक कसे आहे?
चांगला फोडा, नाहीतर पायावर घेताना पाडून.
नाही
ना काय राडा केलाय हो.
बघा मित्रांनो, बघा नारळ आणला बरं का फोडून, आणि काय मला वरचं हे निघालाच कावचाल हे तरी काढतो हळूहळू, जितकं निघतंय तितकं, नाही निघेल ते तसंच राहील. किती लागतंय का सगळंच काढायचं?
सगळंच.
चांगलं आहे गड्या.
काय चांगलं आहे गाड्या.
मग काय
एक दोन खावा तुम्ही, म्हणजे मग काढा लगेच.
तर घेतो काढून. बटाटे बिटाटे झाले, फक्त चटणी राहिली आहे खोबऱ्याची, आणि डोसा करायचा म्हणजे ओके झाले.
आणि डोसा राहिला करायचा.
तर बघा मित्रांनो, आपण नारळ बा घेतल्याला फोडून हो का केलाय, ते कावचाले ते काढल्यात. आणखी काय काय टाकायचं ह्यात?
कोथिंबीर, मिरच्या, थोडं मीठ, थोडं पाणी, मग मिक्सरमध्ये मिक्स करून घ्यायचं.
हां हां
मग नंतर थोड्या वेळाने वाटीत काढून एका म्हणजे एका वाटीत काढून फोडणी द्यायची, जिरा, मोहरी, कढीपत्ता, तेल टाकून मग त्याच्यावर वरती टाकायचं.
तर बघा एवढं काय डोक्यात राहिलं नाही, तू करताना डायरेक्ट बघतो.
हाय मित्रांनो, का मी आता डोसा करायला लागलो. लाईट गेली आमची. मला आधी डोसा घ्यावा करून मग चटणी करावी. हाय, आमची रिया आत्ता उठली हो ना रिया? तर बघू शकता डोसा म्हणजे तव्यावर टाकलेला गरमही झालाय. मी उलटा का करून घेते, आतली साईड पण शेकली पाहिजे म्हणून उलटा पण करते. हो ना रिया? आमची रियाचं पण खाणं झालंय. कसं खायचं रिया? चावून खायचं का? बघा मी मिक्सर ती जोडून ठेवले, पण लाईटच गेली अचानक मध्ये आमची. लाईट गेली तर मूड ऑफ झाला, नाहीतर आत्तापर्यंत झालं असतं आमचं सगळं. हो ना रिया? हम्म. तर बघू शकता बघा डोसा आली लाईट मित्रांनो. आता मी वाटण ती करून घेते. हे डोसा झाल्या लगेच वाटण ती करून घेते पटकन. थोडा वेळ गॅस बंदच ठेवेन वाटण ती करूस तवर. चला खोबरं ते आधी बारीक करून घेते पटकन लाईट जाण्याच्या आत, कारण इथं खूप प्रॉब्लेम आहे लाईटीचा. गावाकडे प्रॉब्लेमच असतो लाईटीचा, लाईट सारखी ये जा ये जाच करत असते. हो ना घरी येऊ? हा, आमची रिया कार्टून बघता बघता झोपली होती. हो ना पिलू?
मी काय बघत.
होय. चला मित्रांनो, कॅमेरा धरायला तर कुणी नाहीये, माझे मिस्टर गेलेत बाहेर, म्हणजे रियाचे पप्पा गेलेत बाहेर, तर मी असंच इथं ठेवून वाटते.
तर मित्रांनो बघा अशा प्रकारे केलंय एक नंबर मध्ये, ओके मध्ये सगळं, चटणी, बटाटे डोसा. तर मित्रांनो आपले मावशी आहेत आणि ते डायरेक्ट म्हणजे आम्ही मामा म्हणायचो लहानपणापासून, आम्ही म्हणजे शेजारी राहिला होते ना, तर आता करमाळ्याला राहतात खडकवाडीला हे. तर मग काय काम होतं ते बाहेर गेले, ते म्हटले जाता जाता त्यांची गाठ तरी घेऊन जाऊ. तर आल्यात, म्हटलं आता आलाय तर म्हटलं जेवण करूनच जा.
जेवूनच जावा.
मग काय आम्ही पण बसलेलो जेवायला. तर मित्रांनो कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. आजच्या दिवसासाठी इथंच, चला बाय बाय.